काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान श्रीगोंदा संचलित शिवाजीराव नागवडे लॉ कॉलेज चालू शैक्षणिक वर्षापासून सुरू करण्यास राज्य शासनाची परवानगी मिळाली आहे. थोड्याच दिवसात श्रीगोंदा येथे विधी महाविद्यालय सुरू होणार असल्याची माहिती ज्ञानदीप शिक्षण संस्थेचे अध्यक्ष तथा तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान संस्थेच्या सचिव अनुराधा नागवडे यांनी दिली.
तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान संचलित शिवाजीराव नागवडे विधी लॉ विधी महाविद्यालय आपल्याला श्रीगोंदामध्ये मंजूर झालेलं आहे. शासनाकडं आम्ही पाठपुरावा करत असताना या वर्षीची चोवीस पंचवीससाठीची मान्यता आपल्याला मिळालेली आहे. आपल्याकडं जिल्हा सत्र न्यायालय असल्यामुळं या लॉ कॉलेजचा आपल्याला खूप आपल्या तालुक्यातल्या मुलांना, विद्यार्थ्यांना फायदा होऊ शकतो. त्यामुळं आदरणीय शिवाजीबापू नागवडे यांच्या नावाने आम्ही हे विधी महाविद्यालय चालू करत आहोत. आणि आपल्या श्रीगोंदा तालुक्यामध्ये, शहरामध्ये नागवडे शैक्षणिक संस्था त्या भरपूर आहेत आणि त्या खूप चांगल्या सुस्थितीमध्ये चालू आहेत. एज्युकेशन हे आदरणीय शिवाजीबापू नागवडेंनी आपल्या श्रीगोंदा तालुक्यातली सगळे सर्वसामान्यांची मुलं कुठेतरी बाहेर जाऊन शिकण्यापेक्षा या ठिकाणी त्यांना उपस्थित सगळ्या सुविधा मिळाव्यात यासाठी नेहमी प्रयत्न केले आणि आपल्या तालुक्यामध्ये लॉ कॉलेज आल्यानंतर त्यांना खूप आनंद झाला असता आणि आमचे सर्वसामान्य कुटुंबातली मुलं जी बाहेर जाऊन शिकू शकत नाहीत, मुली शिकू शकत नाहीत, यासाठी आज आपण इथं ते विद्यालय चालू करत आहोत. आणि त्याचबरोबर छत्रपती महाविद्यालय असेल, कौशल्यादेवी नागवडे इंग्लिश मीडियम असेल, बी एड कॉलेज, दोन इंजिनिअरिंग कॉलेज, आपले तेवीस हायस्कूल हे खूप चांगल्या पद्धतीने नागवडे कुटुंब सांभाळत आहे. आदरणीय राजेंद्रदादा नागवडे यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळ्या शैक्षणिक संस्था खूप चांगल्या पद्धतीने ता शहरामध्ये, तालुक्यामध्ये कार्य करत आहेत.
श्रीगोंदा येथे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मार्फत शिवाजीराव नागवडे विधी महाविद्यालय सुरू करण्याकरता महाराष्ट्र शासनाकडे प्रस्ताव दाखल करण्यात आला होता. सदर प्रस्तावाची विद्यापीठामार्फत तसेच शासनामार्फत छाननी होऊन सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून सदर लॉ कॉलेज सुरू करणे शासनाच्या उच्च शिक्षण विभागानं मंजुरी दिलेली आहे. सदरचा कोर्स हा तीन वर्षाचा असून प्रवेश क्षमता साठ आहे. ज्यांनी सी ई टी परीक्षा दिलेली आहे असा कोणत्याही शाखेचा पदवीधर विद्यार्थी या प्रवेशास पात्र आहे. श्रीगोंदा येथे लॉ कॉलेज सुरू होत असल्यामुळं ग्रामीण भागातील मुलामुलींची कायदेविषयक शिक्षणाची गैरसोय आता दूर झालेली आहे.
श्रीगोंदा येथे जिल्हा सत्र न्यायालय असल्यामुळे याचा निश्चितपणे फार मोठा फायदा विद्यार्थी विद्यार्थिनींना होणार आहे. तर प्रवेशासाठी इच्छुक उमेदवारांनी महाविद्यालयाशी संपर्क करावा असं आवाहन नागवडे यांनी केलं आहे. राजेंद्र नागवडे यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीगोंदा येथे श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालय, Sonia Gandhi polytechnic, English medium school, B Ed college, Belwandi sugar येथील राज्याच्या ग्रामीण भागातील पहिले पॉलिटेक्निक तसेच सुमारे वीस माध्यमिक विद्यालयांची वाटचाल अतिशय यशस्वीपणे सुरू आहे. श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालयास ए प्लस मानांकन मिळालेलं असून सावित्रीबाई फुले विद्यापीठातर्फे प्रथम क्रमांकाचा करिअर कट्टा पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. राजेंद्रदादा नागवडे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली सर्व शैक्षणिक संस्थांनी नेत्रदीपक प्रगती केलेली असून चालू शैक्षणिक वर्षापासून लॉ कॉलेज सुरू करण्यास परवानगी मिळाल्यामुळं आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. सदर लॉ कॉलेजला मंजुरी मिळाल्यामुळं सर्व क्षेत्रातून आनंद आणि समाधान व्यक्त करण्यात येत आहे. सी न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी गणेश कविटकर, श्रीगोंदा.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.